धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळण्यास राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या किसनराव मोरे विद्यालयातील मुख्याध्यापकांनी विरोध केला, तसंच विद्यार्थ्यांना शिक्षा केली. संबंधित शिक्षकांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या किसनराव मोरे महाविद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील 40 विद्यार्थ्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन पाळला. पण या विद्यार्थ्यांना शिक्षा म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना गुडघ्यावर रांगायला लावलं, तसंच 3 दिवस शाळेमध्ये यायचं नाही अशी मुलांना शिक्षा दिली. या मुलांनी ही बाब हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना सांगितली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी शाळा व्यवस्थापनाला जाब विचारला म्हणून मुख्याध्यापकांच्या भावानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं दुकान फोडलं. तसंच जिल्ह्यातील अनेक शाळा आणि कॉलेजमध्ये बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक दिली जातीये. या विरोधात आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळण्याला विरोध करणाऱ्या प्राचार्य विक्रमसिंह मोरे, सरपंच रणधीर मोरे या दोघांवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली.
जोपर्यंत ह्या शिक्षकावर आणि त्या सरपंचावर कारवाई होत नाही आणि निवेदनात अनेक मुद्दा मांडला आहे की Kolhapur जिल्ह्यात हे षडयंत्र अजून चालू आहे. एकेका शाळातनी, जिल्ह्यातल्या अजून 4-5 शाळांनी हे प्रकार चाललेत. कपाळाला टिळासुद्धा लावू दिला जात नाही, पोरींच्या हातात बांगड्यासुद्धा घालू दिल्या जात नाहीत. त्या शाळांना पण इशारा आहे, सर्क्युलर काढावा जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्यांना सांगावं आमच्या धार्मिक भानगडीत त्यांनी पडायचं नाही.
यावेळी सुरेश यादव, कुंदन पाटील, आशिष लोखंडे, शिवानंद स्वामी, रुपाराणी निकम, किशोर घाटगे, सौरभ निकम, संदीप कुंभार, प्रशांत पाटील, गजानन तोडकर उपस्थित होते.